द्यावं तर खुशाल त्यांना आरक्षण द्यावं, आम्हाला काही अडचण नाही. परंतु आमच्या ताटामध्ये आधीच कमी आहे आणि आम्हाला उपाशी ठेवून दुसऱ्याला जेवू घालणं हे काही आम्हाला पटण्यासारखं नाही.
तर आता ओबीसी समाज काय करणार?
ओबीसी
जय ओबीसी, जय ओबीसी, वंदे वंदे. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा.
नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. आज आपल्या सोबत आहेत चंद्रकुमार बहेकार उर्फ चंदू बहेकार, सालेकसा तालुक्याच्या भजेपार ग्रामपंचायतचे लोकप्रिय सरपंच, जे गोंदिया जिल्ह्यातील सर्व सरपंचाचे संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि ते लोकप्रिय आहेत आणि वारंवार त्यांच्या बातम्या आपण वृत्तपत्रात किंवा युट्यूब चॅनल किंवा टीव्ही चॅनलच्या माध्यमातून बघतच आहात. असे सरपंच आपल्या सोबत आहेत आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये मुद्दा गाजत आहे ओबीसीचा, मराठा ओबीसी. मराठा समाज हा ओबीसी समाजात आरक्षण मागत आहे. एकीकडे शासनाने त्यांना दहा पर्सेंट आरक्षण दिलेलं आहे, तरी पण ते ओबीसीच्या एकोणीस पर्सेंट मध्ये समाविष्ट करून त्यांच्या आरक्षण मागत आहेत. तर त्यामध्ये सरपंच चंद्रकुमार बहेकार यांचा यावर काय बोलणं राहील ते बघूया. पण साहेब, सर्वात अगोदर Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. काय म्हणाल, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकीकडे मराठा समाज म्हणतो आम्हाला ओबीसी मध्ये समाविष्ट करा, दुसरीकडे धनगर म्हणतं की आम्हाला आदिवासी मध्ये समाविष्ट करा, तर ते काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि यावर आपण काय बोलाल?
हे बघा, स्वतःचे हक्क आणि अधिकार या संघ यासाठी संघर्ष करण्याचा प्रत्येकाला संविधानानं अधिकार दिलेला आहे, परंतु असंवैधानिकरित्या कुणालाही हक्क आणि अधिकार मिळू शकत नाही. मुळात मराठा समाजाची जी मागणी आहे की त्यांना आरक्षण हवं आहे, परंतु तेही ओबीसी मधून हवं आहे, तर ही मुळात त्यांची मागणी चुकीची आहे. कारण ओबीसी या कॅटेगरीमध्ये आधीच्याच शेकडो जातींचा समावेश या ठिकाणी आहे आणि केंद्रामध्ये सत्तावीस टक्के, महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के जे आरक्षण ओबीसींना मिळत आहे. खऱ्या अर्थानं ओबीसींची आज संख्या पासष्ट टक्क्याच्या वर गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ओबीसींनाच धड आरक्षण मिळत नाही आणि त्या आरक्षणामध्ये समजा दुसऱ्या कुठल्याही कॅटेगरीचा किंवा कुठल्याही जातीचा पुन्हा त्याच्यामध्ये समावेश झाला तर ओबीसी समाज जो आधी अनादी काळापासून शोषित वंचित राहिलेला आहे तो आपल्या मूळ हक्कापासून वंचित राहील.
एकीकडे शासन त्यांना दहा पर्सेंट आरक्षण देत आहे, तरी पण त्यांना ओबीसी मधूनच एकोणीस पर्सेंट मधूनच का म्हणून आरक्षण पाहिजे? काय त्यांचा स्वार्थ असेल किंवा का, का म्हणून ते अशी मागणी करत असतील?
आर्थिक आधारावर शिक्षण आणि नोकरीमध्ये त्यांना आरक्षण मिळालं आहे, परंतु राजकीय आरक्षणासाठीच ही मागणी असायला पाहिजे असं आम्हाला वाटत आहे.
जर ओबीसी मध्ये त्यांना जसं आता शासन परिपत्रक तर निघालाच आहे, एक परिपत्रक मध्ये असं लिहिलं आहे की पात्र आणि एक मध्ये पात्र हा शब्द वगळण्यात आला आहे. म्हणजे वगळण्यात आला म्हणजे सर्व मराठा हे ओबीसी समाविष्ट झालेलेच आहेत शासनाच्या परिपत्रकानुसार. तर ते राजकारणामध्ये याकरिता तर म्हणजे जसं ओबीसी आपला सर्व महाराष्ट्रात आहे किंवा देशामध्ये आहे, आणि जसं आपला विदर्भाची गोष्ट केलं तर कुठेतरी आपल्याकडे मराठा लोक नाही आहेत, पण मराठा ओबीसी मध्ये समावेश झाला तर असं तर नाही का ते आपल्या क्षेत्रात येऊन विधानसभा निवडणूक लढून राजकारणामध्ये समोर येण्याकरिता तर यांचा प्रयत्न नाही ना?
निश्चितच बघा, पात्र हा शब्द लिमिटेशन दर्शवतो, परंतु पात्र शब्दाला त्या जी आर मधून हटवून जे सरसकट मराठ्यांचं ओबीसीकरण करण्याचा हा जो काही घाट आहे हा खऱ्या अर्थानं ओबीसींना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचा डाव आहे. आणि म्हणून जो पात्र शब्द होता तो एक म्हणजे एका लिमिट पर्यंत ठीक होता, परंतु त्याच्यानंतर जे सरसकट त्यांचं ओबीसीकरण करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे या गोष्टीला आमच्या कडाडून विरोध आहे आणि भविष्यातही राहील.
आता
त्यांना शासनाला वाटत असेल की त्यांना आरक्षण द्यायचं आहे, मराठ्यांना वाटत असेल की त्यांना आरक्षण हवं आहे तर त्यांना द्यावं, खुशाल त्यांना आरक्षण द्यावं, आम्हाला काही अडचण नाही.
आरक्षण
परंतु आमच्या ताटामध्ये आधीच कमी आहे आणि आम्हाला उपाशी ठेवून दुसऱ्याला जेवू घालणं हे काही आम्हाला पटण्यासारखं नाही.
तर आता ओबीसी समाज काय करणार?
ओबीसी समाजाचा आता गोंदिया जिल्ह्यात ओबीसी संघर्ष कृती समितीच्या वतीनं सर्व दलीय सर्व पक्षीय मोठं आंदोलन आहे गोंदियाला एकवीस तारखेला आणि ह्या आंदोलनाची भव्य दिव्य तयारी संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये ओबीसी वर्गानं सुरू केलेली आहे आणि आपण सर्व मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. आणि ही फक्त सुरुवात आहे गोंदियातून. समजा शासनानं आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर पुढे नागपूरला पुन्हा दहा ऑक्टोबरला मोर्चा आहे, त्याच्यानंतर नागपूरला समजा शासनानं आमची आमच्याकडे दुर्लक्ष केलं तर मुंबईमध्ये सुद्धा मोठं आंदोलन या ओबीसी लोकांचं राहणार आहे.
आपल्याला काय वाटतंय, गोंदियातून आपण एक चिंगारी लावणार आणि त्याची आग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजात पेटणार काय?
निश्चितच दोन हजार तेवीस मध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये एक पोलीस भर पोलीस पाटील भरती निघाली होती आणि पोलीस पाटील भरतीमध्ये ओबीसींना त्या ठिकाणी डावलण्याचा प्रयत्न झाला होता आणि आपल्या या सगळ्या ओबीसी संवर्गानं त्यावेळी खूप मोठं आंदोलन केलं गोंदियाला जयस्तंभ चौकामध्ये आणि शासनाला त्या जागा रद्द करून पुन्हा रोस्टर काढण्यासाठी आम्ही भाग पडला आणि त्याच्यामध्ये आमच्या ओबीसी संघर्ष कृती समितीने लढाई जिंकलेली आहे. त्याच्या आधी नागपूरला एक अधिवेशनावर मोठा मोर्चा निघाला होता दोन हजार एकोणीस मध्ये, तेव्हा ओबीसी मंत्रालयाची मागणी या ठिकाणी पूर्ण झाली आणि समोर सुद्धा या ओबीसी संघटनांची जे काही आमचे लढे आहेत ते अविरत सुरू राहतील आणि आम्ही आपला हक्क आणि अधिकार पुढच्या पिढ्यांसाठी सुरक्षित ठेवण्याचा पूर्ण पुरेपूर प्रयत्न करू.
काय वाटतंय यामध्ये शासन हा मराठा समाजाच्या जरांगे पाटील यांच्या दबावामध्ये येऊन असं परिपत्रक काढलं की शासन यामध्ये सम्मिलित आहे?
निश्चितच जे काही जरांगे पाटलांनी आंदोलन केलं तर त्यांच्या आंदोलनामध्ये जे काही संख्याबळ होतं तर कुठं ना कुठं म्हणजे आंदोलनामध्ये संख्या जास्त दिसली तर शासनाला थोडंसं नमतं घ्यावं लागतं आणि त्या आंदोलनाच्या दबावाखालीच शासनानं हा काही निर्णय घेतलेला आहे. कारण अशा कुठल्याही याच्यामध्ये म्हणजे हैदराबाद गॅजेटियरच्या आधारावर एका म्हणजे अचानक त्यांना एक शासन निर्णय घाईगडबडीत काढून त्यांना अधिकार बहाल करण्याचा जो काही प्रयत्न आहे हा खऱ्या अर्थानं चुकीचा आहे.
जशाप्रमाणे आपण बोलत आहात की कुठेतरी संख्याबळ त्यांना दिसून आला सर शासनाला, म्हणून शासन दबावात आला आणि परिपत्रक त्यानुसार काढले. तर आता ओबीसीच्या संख्याबळ दिसेल काय?
निश्चितच ओबीसींची संख्या दिसेल आणि उद्या ओबीसींचे पिवळा वादळ गोंदियामध्ये घोंगावणार आहे.
काय आव्हान कराल आता आपण ओबीसी समाजाला, एक गोंदिया जिल्ह्याच्या सरपंच संघटनेचे अध्यक्ष म्हणून आणि एक ओबीसी समाजाचे नेते म्हणून?
मी सरपंच संघटनेच्या वतीनं या ओबीसी आंदोलनाला पूर्ण पाठिंबा घोषित केले केलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील जेवढे काही ओबीसी बांधव आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे युवक वर्ग असतील, यांना माझी कडकडीची विनंती आहे की आपल्या हक्क आणि अधिकारासाठी आणि आपल्या पुढच्या पिढ्यांच्या रक्षणासाठी सर्वांनी जे काही कामं असतील, संतेवर असतील, सगळ्या गोष्टी बाजूला सारून आपल्या भविष्याच्या या मोठ्या आंदोलनाच्या लढाईमध्ये आपण सर्वांनी हिरहिरीनं भाग घेतला पाहिजे. तेव्हाच शासन आपल्या आंदोलनाच्या समोर नतमस्तक होईल आणि शासनाला आपण या आंदोलनाच्या माध्यमातून जो काही दोन सप्टेंबरचा जी आर काढलेला आहे तो जी आर मागे घेण्यासाठी आपण भाग पाडू.
तर आपल्यासोबत होते चंद्रकुमार बहेकार, सरपंच, ग्रामपंचायत भजेपार, आणि यांचे काय बोलणे होते ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षण यावर आणि उद्या काय तयारी आहे ओबीसी समाजाची गोंदिया मधून आणि यानंतर नागपूर आणि त्यानंतर मुंबई, अशी काय तयारी ओबीसीची आहे ते त्यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याशी चर्चा केलेली आहे. तर अशाच मुलाखती आणि बातमीकरिता बघत राहा Satya Ko Jano News. तो मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.